पुरुषी शरीरामध्ये स्त्री तत्वाचं अस्तित्व आणि स्त्रीचं मन म्हणजे मी. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून कित्येक वर्ष, कित्येक दशकं म्हणता येणार की नाही, कित्येक शतकं दूर म्हणजे मी. आपण मला सिग्नलवरती टाळ्या वाजवताना पाहिलं असेल किंवा एखाद्या नवजात घरामध्ये बालक जन्माला आला नसेल तर तिथं बधाई देताना पाहिलं असेल. तर माझ्या नावापुढे श्री लावायचं की श्रीमती याचं प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह असतं. तर कुणी मला किन्नर म्हणतं, कुणी छक्का, तर कुणी हिजडा, परंतु मी स्वतःला एक विशेष स्त्री समजते. विशेष स्त्री म्हणजे मी जन्मतः स्त्री नाहीये. मी समाजाशी लढून, निसर्गाशी लढून, किंबहुना स्वतःशी लढून संघर्षातून हे स्त्रीत्व प्राप्त केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, संविधानामध्ये आम्ही भारताचे लोक या शब्दाचा उल्लेख केलेला आहे. तर या आम्ही भारताचे लोक या शब्दामध्ये मी सामावली गेलेली आहे. कुठे तिथं असं लिहिलं नाही की आम्ही भारताचे स्त्री की आम्ही भारताचे पुरुष. तर सर्वसामान्य स्त्रिया पुरुषांना जे अधिकार आणि कर्तव्य आहे ते अधिकार कर्तव्य मलाही लागू आहे. आणि आज आज आपल्या अस्तित्वाची लढाई लढता लढता समाजासाठी आपलं दायित्व पूर्ण करण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करते. गर्भाशय नसतानाही लेकराला जन्म देता आला नसला तरीही मी हजारो लेकरांची आई झाली आहे. निसर्गाने निसर्गाने माझ्या आई बनण्याचा अधिकार जरी हिरावून घेतला असेल तर यशोदा बनून मी या लेकरांचा सांभाळ करते. आई पण हे एखाद्या जेंडर पुरतं मर्यादित नसतं, आई ही कोणीही होऊ शकते. म्हणून तर त्या पंढरीच्या विठ्ठलाला विठू माऊली म्हणतात. जेव्हा जंगलामध्ये आग लागती तेव्हा बघ्याची भूमिका न घेता ती आग विझवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करतेय. तर मला माहिती नाही ती आग विझेल की नाही विझेल, परंतु मी एक छोटासा प्रयत्न करते. ज्या घरामध्ये गरिबीचा अंधार असतो तो किती भयंकर असतो याची कल्पना कुणी करू शकत नाही. तर त्या अंधकारमय घरामध्ये आपल्या आयुष्यातील एक मूठभर उजेड नेण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करते. पुण्यामध्ये, पुण्याला आपण शिक्षणाचं माहेरघर म्हणतो. या शिक्षणाच्या माहेरघरामधून पर जिल्हा पर गावाहून मुलं शिक्षणासाठी येतात, परंतु काही मुलं जे रस्त्यावरती भिक्षा मागतात, भीक मागतात सिग्नलवरती, तर त्या मुलांना शिकवण शिक्षण देण्याचं मी काम करते. पुण्यात सहा ठिकाणी माझ्या फुटपाथ शाळा चालतात. आतापर्यंत कानाला कर्कश वाटणारी ही जी टाळी आहे, या टाळीच्या जोरावरती आतापर्यंत एकशे सदोतीस मुलांच्या शाळेची फीस मी भरलेली आहे. लोक म्हणतात तुटके कामं करत नाही, मी एकशे शहाण्णव लोकांना.